चुलीवरचे मांडे बनवण्याची टेक्निक शिकवली ताऊ मावशीला. नमस्कार मंडळी, तुमचा भाऊ आलाय सोलरच्या मळ्यात. इथे तर आंब्यांना खूप साखा पिकलेल्या आहेत. चला मग यांची पण टेस्ट घेऊन बघू. ताज्या साखा खायची मजाच वेगळी असते. आणि वाळलेली लाकडं पण झाडावरून पाडली, ती या गोणीत सर्व भरून घेतली. घरी पोचून त्यानंतर निघालो आपण आबुण्याला. कशाला ते पुढे कळेलच तुम्हाला. थोड्या वेळाने कनाशीतून आबुण्याला आलो तर आज बाजार असल्यामुळं खूप गर्दी होती. मग रितिशाच्या मामाच्या घरी पोचलो तर रितिशा आपली वाटच बघत होती, कारण कालच ते इकडे आले होते. आणि एक महत्वाची गोष्ट, फादर्स डे निमित्त सर्व लाडक्या बाबांना मराठमोळ्या व प्रेमळ शुभेच्छा बरं का मंडळी. आणि ही बघा इकडे तर चुलीवर गरमागरम खापर ठेवलेले आहे. आता तरी तुम्हाला कळालंच असेल की आज कोणती मेजवानी आहे असं. मला पण खापर पुसायचं काम लावून दिलं आणि मामींनी सुरू केली मांडे बनवण्याची रेसिपी. रितिशाच्या मावशीने तर सर्व टेक्निक बघून घेतली. पुढच्या वेळेस मांडे बनवण्याचा नंबर तिचाच. आणि तुम्हाला मांडे खायला आवडतात का कमेंट करून नक्की सांगा बरं का मंडळी. मांडे बनवून झाले आणि गरमागरम कांदा भजी काढून घेतली. त्यानंतर बसलो आंब्याचा रस तयार करायला, कारण की आज आपली आंबा रसची मेजवानी आहे. चला मग घ्या तुमच्या भावाला फॉलो करून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.